जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई APMC Mumbai Vashi market Navi Mumbai येथील कांदा बाजारभाव. आजचे म्हणजे बुधवार दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज वाशी मार्केटमध्ये 62 गाडी म्हणजे 13,506 पिशवी कांदा आवक आली होती. पुणे व ओतूर विभागातील कांद्यांना फुल गोळे कांदे 440 ते 460 रुपये असा फुल साईज गोळे कांद्यांचा बाजारभाव होता. तर गोळे कांदे 420 ते 430 रुपये, मीडियम सुपर 370 ते 400 रुपये, जनरल कांदे 370 ते 420 रुपये, गोल्टा 300 ते 320 रुपये, गुलटी 200 ते 250 रुपये, चिंगळी 150 ते 200, सिंगल पत्ती 300 ते 350, डागी सुपर 200 ते 250 रुपये असा बाजारभाव होता. नाशिकमधल्या कांद्यांना सुद्धा 450 ते 460 रुपयापर्यंत बाजारभाव भेटला. तर नवीन कांदे एक्स्ट्रा सुपर काही निवडक वकले 340 ते 350 रुपये, मीडियम सुपर नवीन 320 ते 330 रुपये, बाकी नवा 100 ते 250 रुपयापर्यंत विकले गेले. तर नाफेडमधले मोठे कांदे 300 ते 320 रुपये, मीडियम सुपर 280 ते 300 असा बाजारभाव नाफेडच्या कांद्यांना होता. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच.